पडेगाव येथे नातेवाईकांना ईदनिमित्त भेटण्यासाठी गेलेल्या मजुराचे घर पूर्णपणे जळून खाक झाले. ही घटना रात्री 8च्या सुमारास छत्रपती संभाजीनगर शहरातील सिल्लेखाना भागात घडली आहे. विशेष म्हणजे येत्या 22 तारखेला मुलीचे लग्न असल्याने घरात दागिने, रोख रक्कम आणि नवीन भांडी साहित्यही खरेदी करण्यात आलं होतं. या साहित्यासह मजुराचे संसार उपयोगी साहित्याची राख रांगोळी झाल्याचं पाहायला मिळालंय.
मजुरीचे मिळेल ते काम करून नझीर कुरेशी हे कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांना 5 अपत्य असून एका मुलीचे जमातमध्ये येत्या 22 एप्रिलला लग्न होणार होते. त्यासाठी त्यांनी काही दागिने आणि भिशीची रक्कमही घरात ठेवली होती. तसेच तिला देण्यासाठी नवीन भांडी, कुटुंबातील सदस्यांना ईद आणि लग्नासाठी नवीन कपडे खरेदी केले होते. रमजान ईद निमित्त कुरेशी पत्नी 5 मुलांसह पडेगावच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते. रात्री 8च्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे घराला अचानक आग लागली. घराजवळच भंगारचे साहित्य असल्याने आग वाढली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण करून घराला कवेत घेतले. त्यामुळे आकाशात आगीचे लोळ उठले. घटनेची माहिती कळताच पदमपुऱ्याचे 2, सिडकोचे 1 असे 3 बंब घेऊन अग्निशमनचे अधिकारी LP Kolhe, Deepraj Gangawane, Chhatrapati Kekan, अग्निशामक दीपक गाडेकर, अजिंक्य भगत, प्रसाद शिदे, मनसुखराव सपकाळ, आदिनाथ बकले, बाबासाहेब ताठे, दिनेश वेलदोडे, प्रशांत गायकवाड, नेमिनाथ झाडे, गव्हाड वरठे यांनी धाव घेतली. 20 मिनिटात आगीवर नियंत्रण मिळवले. घटनेची माहिती मिळताच क्रांती चौकचे पोलीस निरीक्षक सुनील माने, सिटी चौक पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी, वाहतूक शाखेचे विवेक जाधव यांनी धाव घेतली होती.